आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
कुंभमेळा आखाड्यावरून वाद पेटला, पहा सविस्तर वृत्त. दर 12 वर्षांनी नाशिकमध्ये भरणाऱ्या कुंभमेळ्याची सध्या तयारी सुरू आहे. मात्र कुंभमेळा उल्लेख कोणत्या नावाने करायचा या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमधील महंतांचे वाद सुरू आहेत. आता हा वाद टोकाला गेल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा या नावानं उल्लेख करण्याची मागणी नाशिकमधील महंतांची आहे, तर त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा असा उल्लेख करण्याची मागणी त्र्यंबकेश्वरमधील महंतांची आहे. याच मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू आहे. बुधवारी त्र्यंबकेश्वरमध्ये अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या बैठकीनंतर त्र्यंबकेश्वरमधील महंतांनी नाशिकमधील काही महंतांवर गंभीर आरोप केले. विशेष करून महंत सुधीरदास आणि अनिकेत शास्त्री देशपांडे हे महंत नसल्याचे आरोप त्र्यंबकेश्वर येथील महंत शंकरानंद सरस्वती महाराजांनी केले. तर कुठल्याही आखाड्याचे ते महंत नसून लोकांची दिशाभूल होत असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं.
नाही म्हणतात त्यांनी, म्हणा त्यांच्याकडनं प्रमाणपत्र आणावं आणि दाखवावं. तुम्ही असं म्हणता, मग असं चालतंय का? तुमचं घरदार तिथे, तुमचे मुलं बाळं तिथे आणि तुम्ही साधू. ते एक देशपांडे नावाचे व्यक्ती येतात. अहो, तो एक भिक्षुक आहे, ब्राह्मण आहे, ते काही साधू वगैरे तर नाही आहे. अशा लोकांना तुम्ही साधू संबोधायला लागले. साधू म्हणून हे म्हणजे तुम्ही जनतेची आणि दिशाची श्रद्धाळूची दिशाभूल करतात साधू लोकांना.
त्यांनी प्रमाणपत्र पण ते दाखवतात ना, महामंडलेश्वर.
आता महामंडलेश्वर कुठून आणला असेल आम्हाला माहीत नाहीये.
मला असं वाटतं आपण सर्व पत्रकार बंधूंनी कुंभावरती गोष्टी केल्या पाहिजे. या किरकोळ लोकांना मोठं करण्यात काही मजा नाहीये. आज एवढी पहिली प्रथम बैठक झालेली आहे हरिगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये. आपण कुंभावर बोलायला पाहिजे. आज या छोट्या छोट्या लोकांना आपण बोलून मोठं करताय तुम्ही. तुम्ही महत्वाचं आज याच्याबद्दल आपण बोलायला पाहिजे. हे विषय हे छोटे विषय आहे, या विषयांना आपण प्राधान्य नाही दिलं पाहिजे. हो.
दरम्यान या आरोपानंतर महंत सुधीरदास पुजारी यांनी तर थेट अखिल भारतीय आखाडा परिषद अस्तित्वातच नसल्याचे गौप्यस्फोट केले. तसेच मी निर्वाणी आखाड्याचा महंत आहे आणि तसे प्रमाणपत्र देखील माझ्याकडे असल्याचं सांगत त्यांनी माध्यमांसमोर थेट निर्वाणी आखाड्याचं प्रमाणपत्र दाखवलं.
असं आहे की 11/4/2004 रोजी अखिल भारतीय चार संप्रदाय आणि आमचे तिन्ही आखाडे यांच्या मिळून आमची महंताई होत असते. 2003ला माझी महंत म्हणून नाशिकला घोषणा झाली आणि 11/4 2004ला माझी श्री महंताई ही निर्वाणी आखाड्यामध्ये त्या ठिकाणी झाली. त्याचे सगळे जे अखिल भारतीय चार संप्रदाय आणि तिन्ही आखाडे मिळून ज्या सह्या असतात त्याचे सही शिक्के हे देखील माझ्याकडे आहेत, हे आपल्याला या ठिकाणी दाखवतो. त्याचप्रमाणे माझ्या महंताईच्या वेळेचे जे काही फोटोग्राफ्स आहेत त्याचा अल्बम सुद्धा माझ्याकडे आहे आत्ता. त्यामध्ये माझे गुरु महाराज या ठिकाणी माझ्या डोक्यावरती हात ठेवतायत. त्याचप्रमाणे सर्व आमचे जे चार संप्रदायाचे जे महंत असतात ते सुद्धा उपस्थित असल्याचे फोटो आहेत. दुसरी अशी गंमत की आमची जी महंताई झाली त्या महंताईमध्ये जगद्गुरू असलेले रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज हे माझे गुरुबंधू आहेत आणि ते आणि मी एकाच दिवशी एकाच आसनावरती या ठिकाणी धर्माचार्य पीठाधीश्वर महंत म्हणून आले. त्याचे सगळे फोटोग्राफ्स आहेत. आखाड्याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला सन्मानपत्र दिलं जातं तर त्या सन्मानपत्रामध्ये महंत, धर्माचार्य, पीठाधीश्वर आणि महामंडलेश्वर अशा तिन्ही पदव्या असलेलं आखाड्यांचं सगळं अधिकृत माझ्याकडे आहे. आखाडा परिषद आपण माहिती घ्या की तीन वैष्णव आखाडे हे बाजूला निघाले, आखाडा परिषदच रद्द झाली. आखाडा परिषद नावाची कुठलीही संघटना प्रयागला देखील नव्हती. त्यामुळे वैष्णव आखाड्यांच्या राजेंद्रदास महाराजांना सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मारहाण झाली होती काही याच मंडळींकडनं. त्यामुळे वैष्णव आखाडे बाजूला निघालेत, वैष्णव परिषद स्वतंत्र यावेळेला नाशिकला सगळी काम पाहिल. त्यामुळे तुम्ही जर आखाडा परिषद म्हणून कोणी जर कोण पदाधिकारी स्वतःला क्लेम करत असतील तर ती परिषदच नाही, त्याचा क्लेम कुठे होऊ शकतो?
पण हरिगिरी महाराज कोण?
हरिगिरी महाराज जुने सेक्रेटरी होते ना आखाडा परिषदेचे.
ते अजूनही महामंत्री म्हणूनच.
चांगलं आहे ना, जे ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत वयाने, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे आम्हाला. त्यांनी आम्हाला काही आमचं जर काही चुकत असेल तर त्यांनी सांगावं आम्हाला, आम्ही मान्य करू ना त्यांचंही म्हणणं.
नाही, पण आखाडा परिषद म्हणूनच ती बैठक झाली. तुम्ही म्हणतात आखाडा परिषदच अस्तित्वात नाहीये.
असं आहे, तिथे दोन परिषद आहेत. त्र्यंबकेश्वर आखाडा परिषद नावाची एक स्वतंत्र परिषद आहे.
गेले काही दिवसांपासून या मुद्द्यावर वाद सुरू आहे. त्यामुळं हा वादाचा चेंडू आता मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात गेल्यानं मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.